डॉक्टर भारत लाडे च्या पुढाकाराने रुग्णांना मोफत आरोग्य तपासणी शिबीर. डॉक्टर भारत लाडे च्या पुढाकाराने रुग्णांना मोफत आरोग्य तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया व उपचार, फिरता आरोग्य दवाखानाचे आयोजन करण्यात आले. लोकसेवा विद्यालय कोसमतोडी, तालुका सडक अर्जुनी, जिल्हा गोंदिया येथे शिबिराचे आयोजन करण्यात आले. शिबिरामध्ये एकूण तीन पाच आठ रुग्णाची मोफत नेत्र चिकित्सा करण्यात आली. त्यापैकी दोनशे एक रुग्णांना चष्मे वाटप करण्यात आले व यातील सत्याऐंशी रुग्णांची मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया साठी निवड करण्यात आली. मोतीबिंदू शस्त्रक्रियासाठी निवड झालेल्या सर्व रुग्णांना शालिनीताई मेघे हॉस्पिटल अड research centre, doctor Babasaheb Ambedkar super speciality hospital, Wanadongri Nagpur, Jeevan Aadhaar संस्था, Rotary Club of South History, taluka Congress committee यांच्या संयुक्त विद्यमाने हे शिबिर घेण्यात आले. यावेळी आयोजित शिबिराचा तीनशे अठ्ठावन्न नागरिकांनी लाभ घेतला. गोंदिया प्रतिनिधी प्रशांत उके, News twenty four aapki awaz.
कोसमतोंडी येथे डॉक्टर भरत लाडे मित्र प- परिवार यांच्यातर्फे इथं मोफत आरोग्य तपासणी घेण्यात आली आणि या तपासणीमध्ये बहुसंख्य लोकांना नेत्रपथ तपासणी करून ज्यांना ज्यांना चष्म्याची आवश्यकता होती त्यांना मोफत आज चष्मे वितरित करण्यात आले. तसंच डॉक्टर भरत लाडे यांच्याकडून अजून ज्या ज्या लोकांना काही हार्टचे प्रॉब्लेम असतील, एक कॅन्सर पेशंटसुद्धा इथं आला होता, त्यांनासुद्धा समोर नागपूरला रिफर करण्यात आलं. आणि आज बहुसंख्य लोकांनी इथं येऊन या नेत्र शिबिर या आरोग्य शिबिराचा लाभ घेतला, चष्मे वितरित करण्यात आले आणि भरपूर या लोकांना या आरोग्य शिबिराचा फायदा झाला. आणि त्याच्यामुळं आम्ही ह्या पूर्ण कुसुमतोंडीतर्फे डॉक्टर भरत लाडे यांचे आभारी आहोत. त्यांनी आज जो उपक्रम घेतला, खूप छान उपक्रम आहे हा आणि याच्यामुळे ह्या परिसरातील लोकांना खूप जास्त फायदा झाला. ज्यांचे मोतियाबिंदूचे ऑपरेशन आहेत त्यांना सुद्धा नागपूरला शनिवारी इथं गाडी येणार आहे, त्यांना तिथं जाऊन नागपूरला त्यांचे मोफत ऑपरेशन होणार आहे. त्यांची खाण्यापिण्याची, झोपण्याची सारी व्यवस्था तिथं भरत लाडे डॉक्टर भरत लाडे यांच्याकडून होणार आहे. त्याच्यामुळे डॉक्टर भरत लाडे यांचा उपक्रम खूप खूपच खूप छान आहे आणि समाजाचा उपयोगी आहे. त्याच्याबद्दल आम्ही ला डॉक्टर लाडे यांचे आभारी आहोत.